करून तमाम हिंदुस्थानाचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब, कैलासवासी औदुंबरअण्णा पाटील, कैलासवासी वसंतदादा काळे साहेब, कैलासवासी डॉक्टर सहकारातले डॉक्टर सुधाकर पंत परिचारक मालक यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके आमदार, विकसनशील आमदार त्या ठिकाणी यशवंत तात्या माने साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे नेते, सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन आमचे वडील बंधू कल्याणजी काळे साहेब, त्याचबरोबर मंचकावर त्या ठिकाणी यशवंत तात्या माने साहेब, राजूबापू गावडे साहेब, बाबासाहेब पवार, चव्हाण मॅडम, आमच्या परांडेताई, चौरे मॅडम, मोबिना मॅडम, नाना पाटील, उपस्थित कसबे गावचे सगळे प्रथम नागरिक आणि बोरगावचे आमचे बाबासाहेब पाटील, रणजितजी जगताप, माणिक पवार साहेब आणि आपल्या सहकारी शिरोमणीचे संचालक राजूबापू पाटील, उपस्थित सर्वच खरसुळी गावचे ग्रामस्थ. खरं तर त्या ठिकाणी मला या प्रचाराच्या निमित्तानं कोणी बोलवलंय असं म्हणलं तर ते चुकीचं ठरेल. मला कोणी बोलवलं नाही, मला पाठवलं गेलंय. मला जे पाठवलंय ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला या ठिकाणी आवर्जून महायुतीचा धर्म पाळण्यासाठी आणि आपल्या महायुतीचे उमेदवार यशवंत तात्या माने साहेब यांच्या प्रचारासाठी आवर्जून मला या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. कारण त्याचं एकच आहे, कारण का आम्ही ज्याला पोचलोय तो ढेकणासारखा फुगलाय. ज्याला त्या ठिकाणी आज जो तुमच्या समोर येतोय आणि विकासाची कामं सांगतोय ना, त्याला गेली 2.5 वर्ष झालं त्या ठिकाणी निधी देण्याची भूमिका ही माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, भुमरे साहेब असतील, भरतशेठ गोगावले साहेब असतील, या सर्व मंडळींनी दिली. आणि आज आम्ही दिलेलं, आम्ही पोचलेला माणूस त्या ठिकाणी आपल्याला सांगतोय की मी या ठिकाणी ही कामं केली. परंतु बांधवांनो, त्या ठिकाणी जो आमचा झाला नाही, जो आमचा राहिला नाही, तो तुमचा काय होणार आहे हे सांगायसाठी मी या ठिकाणी आलो. खरं तर आज आपल्याला काही क्षणभंगूर, काही मृगजळ दाखवणारी लोक अनेक या समाजामध्ये आहेत. वाम मार्गाने मिळविलेला पैसा त्या ठिकाणी घालवत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचं वाईट वाटत नाही दादासाहेब, परंतु त्या ठिकाणी ते चिरकाल नसतं, ते दीर्घकाल नसतं, तर त्या ठिकाणी आपलेच आपले असतात. त्यामुळं त्या ठिकाणी हा सगळं मृगजळ आहे, त्या ठिकाणी हा फुगा आहे, तो फुटणार आहे. त्याच्यामुळं आज आपल्याला जे खात्रीचं आहे आणि जे अस्सल 24 कॅरेट सोनं आहे ते आपले त्या ठिकाणी यशवंत तात्या माने साहेब आहेत.
मी काय त्यांची सुपारी घेऊन आलेलो नाही, त्यांची स्तुती करायला पण आलेलो नाही, परंतु ते त्यांच्या कामातून दिसून येत आहे. बांधवांनो, गेली 60-70 वर्ष आघाडीचं सरकार होतं आणि युतीचं 95चं 2014चं आताचं 26 महिन्याचं जर हे साधारण 12-12.5 वर्षाचा जर का कार्यकाल युतीचा सोडला तर महाविकास आघाडीच्या कार्यकालाचा आणि महायुतीचा जर का तुलनात्मक आपण फरक केला तर मला वाटतं आपल्याला त्या ठिकाणी बोलका विकास आपल्याला सांगेल. बाकीचं 14चा आणि 95चा विषय सोडून द्या, आपण मागच्या 26 महिन्याचाच कार्यकालामध्ये त्या ठिकाणी महायुतीचा जर का कार्यकाल आपण पाहिला आणि महाविकास आघाडीचा कार्यकाल पाहिला तर आपल्या 26 महिन्याचा कार्यकाल मला वाटतं तात्या आपल्या सरकारचा त्या ठिकाणी परिणामकारक दिसेल. आज या 26 महिन्यामध्ये त्या ठिकाणी या युती सरकारनं अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले, ते प्रत्यक्षात आले, ते कागदावर नाहीत. आपण सर्व सुज्ञ आहात. त्या ठिकाणी एखादी योजना यायची म्हणलं तर मला वाटतं त्या ठिकाणी एखाद्या मधाच्या पोळ्यातनं आपल्या तोंडात थेंब पडावा आणि त्याच्या प्रत्यक्षात आपण बसावं अशी परिस्थिती होती. परंतु या 26 महिन्याच्या कार्यकालामध्ये दररोज मला वाटतं 150 GR त्या ठिकाणी तात्या आपल्या माध्यमातून निघाले. प्रत्येक कॅबिनेटला मला वाटतं 1500 तर GR त्या ठिकाणी निघताय. हे GR निघतायत, कायदा म्हणतो, योजना तयार होतात, त्या कुणासाठी होतात तर त्या तुम्हा आम्हा सर्वांसाठी होतात. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आई बापाच्या भूमिकेत, आईच्या भूमिकेत हे सरकार त्या ठिकाणी आपलं काम करताना दिसत आहे. आज त्या ठिकाणी शेतकरी असो, महिला असो, तरुण असो, उद्योग व्यापारी असो, त्या ठिकाणी सिंचनाचा पाण्याचा प्रश्न असो, इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय असो, अनेक क्षेत्रामध्ये सर्वांगीण विकास या महायुतीच्या कालखंडामध्ये झालेला.